मित्र हो, arvind kejriwal anna hajare यांच्याबरोबर भ्रष्टाचाराच्या विरोधाची लढाई लढता लढता राजकीय सारीपाटावर जात दिल्लीसारख्या राज्याचा मुख्यमंत्री झालेला एक नेता आणि anna hajare यांनी आपल्या आयुष्यातला बराचसा काळ ज्या वेळेला दारूबंदीसाठी खर्च घातला, त्याच अण्णा हजारेंच्या तालमीत तयार होणाऱ्या arvind kejriwal यांना दारू विक्रीच्या बद्दलच्या धोरणाबद्दल आणि त्यातल्या घोटाळ्याबद्दल अटक व्हावी हा एक नियतीचा खेळ म्हणावा लागेल. आता arvind kejriwal हे स्वतः एकोणीसशे पंच्याण्णवच्या बॅचचे I R S आहेत. म्हणजे त्यांनी यू पी एस सीची जी परीक्षा आहे ती ते एकोणीसशे पंच्याण्णव साली उत्तीर्ण झालेत आणि काल ज्या वेळेला त्यांना रात्री अटक करण्यात आली त्यावेळेला त्यांना अटक करणाऱ्या अधिकाऱ्याची बॅच आहे दोन हजार नऊचे कपिल दास नावाचे I R S असलेलेच अधिकारी की ज्यांनी देशातल्या दुसऱ्या मुख्यमंत्र्याला अटक केलेली आहे. बघा, बऱ्याचशा गोष्टी या नियतीच्या खेळात कशा असतात याचं उत्तम उदाहरण म्हणजे arvind kejriwal हेच आहेत. arvind kejriwal यांनी केलेला हा घोटाळा आणि त्यांचं हे दारू विक्रीबद्दलचं जे धोरण आहे हे आपल्यापैकी काहींना माहिती नसेल, अनेकांना माहिती असेल, पण यातल्या काही गोष्टी मी आपल्या लक्षात आणून देण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि त्यानंतर arvind kejriwal यांना करण्यात आलेल्या अटकेमुळे arvind kejriwal किंवा आपला नुकसान होईल की नरेंद्र मोदींना या सगळ्या गोष्टीचा फायदा होईल की असलेला सेटबॅक आणखी भाजपला जोरात बसेल, याबद्दलच या व्हिडिओमध्ये आपण विवेचन करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्रांनो, ज्या नेत्याने आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात हीच मुळी भ्रष्टाचाराच्या विरोधाच्या लढाईतून केली होती आणि anna hajare यांच्यासारख्या समाजसेवेला समर्पित असलेल्या व्यक्तीबरोबर किंवा ज्याने आपल्या आयुष्याला काही एक नीतिमत्तेची चौकट घालून दिली होती, त्याच नीतिमत्तेतून राजकीय वाटचाल करणाऱ्या arvind kejriwal यांना गुरुवारी रात्री नऊ वाजून चौदा मिनिटांनी अटक करण्यात आली. त्याआधी arvind kejriwal यांनी आठ वाजून सत्तावन्न मिनिटांनी न्यायालयामध्ये म्हणजे सर्वोच्च न्यायालयामध्ये ई याचिकेद्वारा आपली अटक टाळण्यात यावी अशा स्वरूपाचं विनंतीपत्र दिलेलं होतं, परंतु ते काही मान्य होऊ शकलं नाही, कारण तेवढ्या वेळामध्ये नऊ वाजून चौदा मिनिटांनी त्यांना अटक करण्यात आली होती. आता बघा, दोन हजार नऊच्या बॅचचे कपिल दास यांनी त्यांना अटक केलेली आहे आणि जे कपिल दास आहेत ते देखील I R S बॅचचेच अधिकारी आहेत. याच्या आधी त्यांनी हेमंत सोरेन यांना, म्हणजे जे झारखंडचे मुख्यमंत्री आहेत, त्यांना अटक केली होती. पण या दोन गोष्टींमधला फरक बघा. हेमंत सोरेन यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिलेला होता आणि arvind kejriwal हे पदावर अजूनही टिकून होते. आता तर त्यांनी असा पवित्रा घेतलाय की ते जेलमधून दिल्लीचा कारभार चालवणार आहेत आणि त्यांच्या या पवित्र्यामुळे एक वेगळी कायदेशीर पेच किंवा एक वेगळी अडचण ही कायद्यासमोर आणि प्रशासनासमोर येणार आहे. पण हा जो घोटाळा आहे, हा घोटाळा काय हे पण आपण समजून घेतलं पाहिजे. बघा, अण्णा हजारेंचं बोट धरत राजकारणात आलेल्या arvind kejriwal यांना दोन दोन हजार बावीस पासून आतापर्यंत एकूण नऊ वेळा ईडीनं समन्स पाठवलं होतं. एकाही समन्सला त्यांनी प्रतिसाद दिला नव्हता. त्यांनी कधी सांगितलं की मी विपश्यनेला चाललोय, कधी सांगितलं त्यांनी मी निवडणुकीच्या कामात व्यस्त आहे, कधी सांगितलं त्यांनी मी दिवाळीच्या एकूणच सणामध्ये व्यस्त आहे आणि कुटुंबियांबरोबर मी त्यामध्ये व्यस्त आहे, जनतेबरोबर त्यामध्ये व्यस्त आहे, त्यामुळे मी येऊ शकणार नाही. अशा नऊ वेळा त्यांनी ईडीच्या समन्सकडे दुर्लक्ष केल्यानंतर या दहाव्या समन्सला त्यांना अटक करण्यात आलेली आहे. आता हा जो दारू घोटाळा आहे, हा दारू घोटाळा काय हे पण आपण समजून घेतलं पाहिजे, कारण तो खूपच दिल्ली आणि आसपासच्या परिसरावर एक वेगळाच परिणाम करणारा असा हा घोटाळा आहे. दोन हजार बावीसच्या म्हणजे एकवीस बावीसच्या दरम्यान एक दारू विक्री संदर्भातलं धोरण बनवण्यात आलं होतं. दिल्लीमध्ये असं होतं की साठ टक्के दुकानं ही सरकारी होती आणि चाळीस टक्के दुकानं ही खाजगी होती. arvind kejriwal यांनी सतरा नोव्हेंबर दोन हजार एकवीसला एक या मद्यविक्रीच्या संदर्भातलं धोरण लागू केलं आणि या धोरणानुसार दिल्लीमध्ये बत्तीस झोन करण्यात आले. यातल्या प्रत्येक झोनमध्ये सत्तावीस दुकानं जास्तीत जास्त करण्याची परवानगी देण्यात आली. आता या परवानगीनुसार दिल्लीमध्ये आठशे एकोणपन्नास दुकानं बनवण्यात येणार होती. आणि आता बघा, हे सगळं होत असताना arvind kejriwal यांनी काय केलं तर arvind kejriwal यांनी मद्यविक्री करणारे जे मोठे विक जे विक्रेते आहेत त्यांनाच फायदा होईल अशा स्वरूपाचं धोरण बनवण्यात आलं. हे का बनवण्यात आलं हे देखील आपल्याला समजून घेतलं पाहिजे, कारण ज्या मद्यविक्री करणाऱ्या विक्रेत्याला एल वन म्हणजे जो पहिल्या क्रमांकाचा जर परवाना हवा असेल तर त्यासाठी आधी किती कर आकारला जायचा किंवा आधी किती फी आकारली जायची, पंचवीस लाख रुपये, ती फी वाढवून पाच कोटी रुपये करण्यात आली. आता सरकारकडे भरायचे पैसे हे चेकनेच भरायचे असतात किंवा धनादेशाने भरायचे असतात, त्यामुळे इतके पैसे ज्याच्याकडे धनादेशाच्या माध्यमातून देण्याची व्यवस्था असेल असेच लोक हे परवाने घेऊ शकतील अशी व्यवस्था करण्यात आली. आता या सगळ्या गोष्टीमुळे झालं असं की जे छोटे विक्रेते होते ते पूर्णपणे उद्ध्वस्त झाले, संपून गेले आणि मोठ्या सोळा विक्रेत्यांनाच याचा फायदा पोचवण्यात आला. आता या सगळ्या गोष्टींमुळे आधी काय होत होतं की एका बॉ-, एका बाटलीच्या मागे, मद्याच्या एका बाटलीच्या मागे तीनशे सव्वीस रुपयाचा घाटा हा सरकारला होत होता आणि त्यामुळे हा घाटा दूर करण्यासाठी हे नवं धोरण आणण्यात आल्याचं सांगण्यात येत होतं. आता याच्यामध्ये जे काही विक्रेते होते या सगळ्या गोष्टीमध्ये बघा, arvind kejriwal यांच्यापर्यंत ईडी का पोचली की तेलंगणाचे मुख्यमंत्री जे आहेत के chandrashekhar rao यांच्या मुलीची जी अटक झाली k kavita reddyची, तिने जी काही माहिती दिली त्यामुळे arvind kejriwal हे अडचणीत आले. आता या सगळ्या गोष्टींचा जर आपण विचार केला तर arvind kejriwal यांनी ज्या स्वरूपाचा हा घोटाळा मास्टरमाइंड म्हणून केल्याचं विरोधक सांगतायत, त्याच्यामुळे झालं काय की जी आधी सातशे पन्नास मिलीलिटरची दारूची बाटली पाचशे तीस रुपयाला मिळायची ती आता पाचशे साठ रुपयांना विकली जाते दिल्लीमध्ये. आणि या संपूर्ण घोटाळ्याची जर आपण व्याप्ती पाहिली तर दोन हजार कोटी रुपयांचं दिल्ली सरकारचं नुकसान झालंय आणि साधारण साडेतीनशे कोटी रुपयांचा हा घोटाळा असल्याचं सांगितलं जातंय. आता काल arvind kejriwal यांच्या घरातून दीडशे पानं अ, ज्याच्यावर काही मजकूर होता आणि या मजकुरामधला काही भाग हा आक्षेपार्ह होता अशी ईडीच्या अधिकाऱ्यांना मिळाल्याचं सांगण्यात येत आहे. तिथे काही फार मोठी रक्कम मिळाली किंवा काही वगैरे असं काही घडलेलं नाहीये. पण आत्ता arvind kejriwal यांना अटक करण्यात आल्यामुळे ऐन निवडणुकीच्या तोंडावर arvind केजरी-, kejriwal हे न्यायालयातूनच आपला कारभार चालवतील. आज ज्या वेळेला ते आता त्यांना ज्या वेळेला न्यायालयात आज दुपारी हजर करण्यात आलं, arvind kejriwal यांनी काय सांगितलं? arvind kejriwal यांना राऊज अव्हेन्यू कोर्टामध्ये हजर करताना ते असं म्हणाले की माझं संपूर्ण आयुष्य हे देशासाठी समर्पित आहे, मी आत राहू दे किंवा बाहेर राहू दे. बघा, ज्या पद्धतीची मागणी arvind kejriwal करतायत अशा स्वरूपाची परवानगी, अ, उद्योगपती सुब्रत रॉय सहारा याला देण्यात आली होती आणि सुब्रत रॉय सहारा यांनी तुरुंगातून आप-, एक वेगळ्या खोलीतून आपला कारभार केलेला होता. पण एखाद्या उद्योगपतीने असा कारभार करणं, त्याला कम्प्युटर मिळणं किंवा, अ, ऑफिससाठी किंवा कार्यालयासाठीची साधनसामुग्री मिळणं हा एक वेगळा भाग झाला आणि एका राज्याच्या मुख्यमंत्र्याला जर तिथून कारभार करायचा असेल तर दुसरा भाग झाला. आणि जर समजा अशा स्वरूपाचा कारभार arvind kejriwal यांनी करण्याचा प्रयत्न केला तर ते यशस्वी होणार का? दिल्लीसारख्या राज्याचा कारभार तुरुंगातून चालवणं हे संपूर्ण जगभरात देशाची आणि देशाच्या आर्थिक राजधानीची कशा स्वरूपाची प्रतिमा करणार असणार आहे हे देखील आपल्याला बघावं लागणार आहे. arvind kejriwal यांच्यासाठी ईडीने दहा दिवसांचा रिमांड मागितलेला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे k kavita reddy ज्या आहेत, या k kavita reddy यांनी जो जबाब दिलेला आहे किंवा यांनी ज्या जी माहिती दिलेली आहे तपास यंत्रणांना ती अधिक धक्का देणारी आहे. या संपूर्ण घोटाळ्यातून आलेल्या पैशांचा वापर गोव्याच्या निवडणुकीसाठी केला गेल्याची माहिती ही पुढे येते आणि या माहितीला जर अधिकृत दुजोरा मिळाला तर मात्र arvind kejriwal यांच्या अडचणी वाढणार आहेत. आणि नियतीचा खेळ बघा की ज्याने भ्रष्टाचाराची लढाई सुरू केली आणि राजकीय गलियारोंमध्ये किंवा राजकीय कारकिर्दीची वाट चोखाळली त्या नेत्याला भ्रष्टाचाराच्यामुळेच तुरुंगात जावं लागतंय, ज्याने आपल्या अशा आदर्शाबरोबर की जो दारू विक्रीच्या विरोधात होता किंवा मद्याच्या विरोधात होता त्या नेत्याच्या सावलीत तयार झालेल्या arvind kejriwal यांना दारू विक्रीच्या धोरणाबाबत तुरुंगात जावं लागतंय. हा नियतीचा एका वेगळ्या अर्थाचा खेळ म्हणावा लागेल. arvind kejriwal हे तुरुंगातून आपला राज्यकारभार चालवू शकतील का? तशा स्वरूपाची परवानगी त्यांना मिळाली किंवा त्यांनी ती मिळवली तर दिल्लीसारखं राज्य हे तुरुंगातून चालवणं कितपत योग्य आहे? आपल्याला काय वाटतं? आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा. आणि arvind kejriwal यांची जी घडलेली शोकांतिका आहे ही narendra modi आणि त्यांच्या सरकारने विरोधक नको म्हणून घडवून आणली असं आपल्याला वाटतंय का? आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल आपल्याला खूप खूप धन्यवाद. असेच काही व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला आवर्जून सबस्क्राईब करा. समाज माध्यमांच्या सगळ्या प्लॅटफॉर्मवर म्हणजे मग यूट्यूब असेल, फेसबुक असेल, एक्स असेल किंवा इंस्टाग्राम असेल, तिथे आम्ही उपस्थित आहोत. आपण तिथेही आमच्याशी कनेक्ट व्हा, आपली निराशा होणार नाही याची आम्ही आपल्याला खात्री देतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल पुन्हा एकदा आपल्याला खूप खूप धन्यवाद.